परिभवगुणमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चि नृतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं वंदे महापुरुषते चरणारविन्दं. नमामि सद्गुरुशान्तं सच्चिदानंदविग्रहं पूर्णब्रह्म परानंदम ईशमालंदिवल्लभम. आज या ठिकाणी ब्रह्मलीन स्वामी गोविंदगिरीजी महाराज यांच्या विसाव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं जमलेले गावातील पिंपळ वंडी पिंपळवाडी गावातील आणि शिर्डी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त, मायबाप श्रोते, या कार्यक्रमाला आवर्जून राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील आणि आध्यात्मिक क्षेत्रातील आमचे सर्व गुरुबंधू, बाबांची सर्वांच्यावरच कृपादृष्टी लाभलेली आहे. आदरणीय या स्थानाचे नियोजन आयोजन करते आमच्या साधू समाजाच्या भाषेत त्यांना महंत म्हणतात, स्वामी नित्यानंदजी महाराज. सुंदर असं नियोजन त्यांनी केलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून महाराजांची पुण्यतिथी साजरी होते. त्यामध्ये आदरणीय आचार्य महामंडलेश्वर स्वामी जी महाराज यांच्या छत्रछायेखाली त्यांच्या आशीर्वादानं अनेक साधू संत महंत या ठिकाणी उपस्थित असतात. की हा जो काळ आहे हा काळ असा आहे की बाबांची ज्यावेळेस बाबांनी देह ठेवला ती भूमी धन्य आहे, तो काळ धन्य आहे आणि तो दिवस धन्य आहे. संत या अवनीवर, या भूतलावावर, या मृत्युलोकात येतात. संत येत असताना संत मुक्त अवस्थेत असतात. तुम्हा आम्हाला येण्याकरता इथे बळजबरीने आणलं जातं. पहा, मृत्यू प्रत्येकाचा होतो, जन्मही प्रत्येकाचा होतो, तुमच्या आमच्या हातात काही नाही.
आमचे कुल कोणतं, कोण कुल असावं, कोण्या जातीत धर्म धर्म जन्माला यावं, कोण्या आईबापाच्या पोटी जन्माला यावं, कोण्या देशात कोण्या राज्यात जन्माला यावं, कोण्या गावात जन्माला यावं, ह्या आमच्या हातात नाही. पण संत या ब्रह्मांड नायक प्रभू भगवान, ज्याला आम्ही परमात्मा ईश्वर या नावाने पुकारतो, कोणी त्याला राम म्हणतो, कोणी त्याला कृष्ण म्हणतो, कोणी त्याला शिव म्हणतो, तो कोणी काही अल्लाह म्हणत असेल, कोणी येशू म्हणत असतील, कोणी काय म्हणत असतील. मी माझ्या धर्माबद्दल बोलतो. सनातन हिंदू धर्म, हिंदू फिलॉसॉफी ज्या परमात्म्याला मानते तो परमात्म्याची ओळख संत या अवनीवर आल्याच्या नंतर कळून देतात. म्हणून संत श्रेष्ठ आहेत. की संतांची श्रेष्ठता का? तुमच्या आमच्यासारखेच असतात संत. बाबा हे तुमच्या आमच्यासारखेच राहत होते. या ठिकाणी अनेक लोक आहेत बाबांची, माझ्यापेक्षा बाबांना जाणणारे लोक आहेत. बाबांच्या जवळ बसून बाबाची अनुभूती, ज्यांना बाबांची ऊर्जा, बाबांची तपस्या ज्या लोकांनी जवळून अनुभवली, असे लोक या ठिकाणी बसलेले आहेत. की संत तुमच्या आमच्यासारखेच दिसतात. महाराज सांगतात एका ठिकाणी, दोन्ही दिसती सारखी, वर्म जाणे तो पारखी. त्याला संत जाणण्याकरता संत हृदयी व्हावं लागतं. संतांचं हृदय मा गंगेसारखं निर्मल असतं. आणि ज्यावेळेस तुमच्या आमच्या मनातील विकार शांत होतील, ज्यावेळेस आमचं मन स्थिर राहील, ज्यावेळेस आमच्या मनातील सहा विकार, काम क्रोधादी विकार ज्या दिवशी मनातील जातात, त्या दिवशी आम्ही संत ओळखू शकतो, गुरु ओळखू शकतो किंवा आमच्या जवळचा महापुरुष ओळखू शकतो. मग संत कोण्याही रूपात असू शकतात. नामदेव महाराजांना कोणाच्या रूपात भेटले? जवळच साईबाबा आहेत, त्यांना कोणाच्या रूपात भेटले? तुम्हाला आम्हाला नाथ महाराजांना कोणाच्या रूपात भेटले? पण आम्हाला तुम्हाला संत संताच्या रूपात भेटत नाहीत, ही खंत आहे. सनातन हिंदू शास्त्र, हिंदू धर्मामध्ये गुरुला श्रेष्ठत्वता, गुरुच ब्रह्म आहे, गुरुच विष्णू आहे आणि गुरुच शिव आहे.
मला सांगायचंय की संत का श्रेष्ठ मानतो, संतांच्या का पाया पडायचंय? पाय काय जास्त शुद्ध नसतात बाबा. पाय आता आपण चपला घालायची व्यवस्था आली, नाही तर ते पाय कुठून जातात, घाणीतून जातात, कुठून जातात, काय ती अवस्था असती. बरं, एक नंबर दोन विन नंबरच्या विधीला आपण बसतो तर पाय एकदम जवळ असतात, किती घाण होतात ते पाय. पण संतांचे पाय श्रेष्ठ आहेत. आदरणीय वैकुंठवासी गुलेबाबा सांगायचे की ज्यांचे आचरण आहे, ज्याचं आचरण आहे त्याचं चरण धरण्यालायक ते म्हणत म्हणजे संत. संतांचं आचरण शुद्ध असतं. संतांनी आम्हाला एक विचार दिला की मी जन्माला का आलो. मी सांगितलं की जन्माला येण्याचं तुमच्या हातात नाही, मोठं व्हायचं तुमच्या हातात नाही. आईबाप चांगल्या शाळेत टाकू शकतात, इंग्रजी माध्यमात अनेक मुलं शिकतात, कॉलेजपर्यंत शिकतात, तिथून पुढं लग्न करायचं त्याच्या हातात नाही. आता पोरांनी हातात घेतलं, ते त्यांच्या हातात नव्हतं, आता त्यांनी बळजबरीने हातात घेतलं. मला त्याच्यावर जास्त बोलायचं नाही. जवानीमध्ये आल्याच्या नंतर लक्ष्मी किती तुमच्याकडे असावी हे तुमच्या हातात नाही. आईबापाने जरी कमवून ठेवलं असलं, बऱ्याच लोकांनी कमवून ठेवलेलं असतं, पण मुलगाच दारू पिणारा निघतो, मुलगाच काहीतरी वाईट कर्म करतो, ती सगळी शंभर एकर पन्नास एकर लोकांची बांध करून जमा जमा केलेली जी इस्टेट आहे ती मुलं उडून टाकतात. की मला सांगायचंय की संत श्रेष्ठ का? संतांनी हा विचार दिला आहे की जो परमात्मा आदिनारायण परमात्मा आहे, कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम ज्याची शक्ती आहे, तो परमात्मा सगुण रूपाने कसा ओळखायचा आणि निर्गुण रूपाने कसा ओळखायचा याला संत ओळख करून देतात. म्हणून संत श्रेष्ठ आहेत. संत आम्हाला देवाची ओळख करून देतात. देव या सृष्टीचा मालक आहे, या सृष्टीच्या चराचराला चालवणारा परमात्मा आहे. चाले हे शरीर कोणाची असत्ते, कोण बोलवितो हरिविण, देखवी ऐकवी एक नारायण तयाचे भजन चुकू नको. परमात्मा कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम परमात्मा आहे. आणि त्याच परमात्म्याला जर आम्ही विसरून जात आहोत, माया मोहाच्या गर्तामध्ये जर अटकत आहोत, तर जगद्गुरु शंकराचार्य महाराज आता महाराजांनी पद सांगितलं, की शंकराचार्य महाराज सांगतात की बाबा एक जण त्यांच्याकडे आला आणि त्याने सांगितलं, महाराजजी मला परमार्थ करायचा आहे, मला काही व्याकरण शिकायचं आहे. तर महाराज सांगतात की पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम ये संसारे खलदुस्तारे कृपया पारे पायी मुरारे भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भजे मूढमते. अरे तुझी मती मारली गेली, मूर्खासारखा बात करू नको. अरे तू फक्त परमात्म्याचं भजन कर, कारण तुझे शरीर गलित गात्र झालेलं आहे. ज्ञानोबाराय सांगतात की तपे बिन दैवत दिधल्या बिन प्राप्त गुजे बिन हित कोण सांगे. जर तपश्चर्येशिवाय जर कोणाला परमात्म्याला जर ओळखायचं असले असल तर तुमच्यामधले विकार साप झाले पाहिजेत. ते सा विकार घालवण्याकरता तुम्हाला तपस्या सांगितले. ज्ञानोबाराय सांगता हरिपाठ आम्ही सगळेच म्हणतो, पण हरिपाठाचं मर्म जाणू शकत नाही. तर तपश्चर्येशिवाय परमात्म्याची ओळख नाही. यहलोक आणि परलोक, यहलोकाच्या सुखाकरता अनेक देवी देवता आहेत. सेंदरी हिंदरी दैवते कोण पूजिती भूत खेते, आपुल्या पोटाजे रडती मागती सीते अवदान. अनेक देवी देवता आहेत, त्यांचा निषेध सांगितलेला आहे संतांनी. फक्त संत श्रेष्ठ का मी या विषयावर सांगतो की संत यामुळं श्रेष्ठ आहेत की यहलोक तर सुखाचा करतातच, यहलोकाचा या यहलोकामध्ये आम्हाला परमार्थात लावतातच, पण परलोक या मृत्यूनंतरही एक काही ते परलोकाची वाट सुलभ करून देतात, म्हणून संत श्रेष्ठ श्रेष्ठ आहेत. संत भगवान जो परमात्मा आहे त्या परमात्म्याची ओळख करून देतात. तो परमात्मा अनेक संतांनी सांगितलेला आहे, पण तो परमात्मा वेदाने जसा सांगितला आहे तसाच समजून सांगतात. संत काही मौन संत असतात, पण जगाला त्याच्यातून बोध भगवान परमात्म्याचाच करून देतात. संत कोणी प्रवचन करत. गोविंदगिरी महाराजांना मलाही काही असा थोडासा योग आला त्यांच्या सानिध्यामध्ये. ही एक तपोमूर्ती आता ऐसे कोणी होणे नाही. ती ऊर्जा, ते शब्द आणि ते ब्रह्मज्ञान आणि तो स्पर्श पुन्हा आता आम्हाला कधीच भेटणार नाही. ज्यावेळेस बाबा गेले की त्यावेळेस अशी स्थिती होती की खरोखरच आमचा सूर्य मावळला होता. जो ज्ञान सूर्य आहे, जो योग सूर्य आहे, जो योग भास्कर आहे, तो मावळला होता. आणि त्याच पण संत या अवनीवर इथं शरीर सोडतात, हे शरीर समाधी जी भूमी आहे ही भूमी पंचक्रोशीतील भूमी त्या समाधीमुळं पवित्र आहे. अनेक समाध्या संतांच्या आहेत. या ठिकाणी चांगदेव महाराज आपल्या तपोबलाने चौदाशे वर्ष जगले. चौदाशे वर्ष कोणी जगू शकतं? मला तुम्ही सांगा, चौदा मिनिटच मृत्यूच्या टायमाला मागून घ्या, कोणी मागू शकत नाही. पण चौदाशे वर्ष जगणारे चांगदेव महाराज संत गोविंदगिरी बाबा यांनी आम्हाला परमात्म्याची ओळख करून दिली. वेदाने परमात्म्याचं वर्णन करत असताना यतो वा इमानी भूतानि जयंती येन जातानि जीवंती यत पर्यंत भी संविशंती तद विधिने असस्व तद ब्रह्मेति. ते ब्रह्म, ते ब्रह्म कुठं आहे? तीही मूर्ती विटे ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निज ज्योती तीही उभी मूर्ती विटेवरी. तो भगवान परमात्मा त्यांनी आम्हाला ओळख सांगितलेली आहे. त्या भगवान शिवाचं स्वरूप कसं असेल, स्वतः शिवरूप बाबांनी आम्हाला ओळख करून दिली. म्हणून संत श्रेष्ठ आहेत. संतांच्या जर संत जाणन संतांच्या संगतीमध्ये जर गेलं काही काळ, आता पहा तुम्ही इतके जण बसले, कोणाकडे काम नाही, क्रोध नाही, लोभ नाही, मद नाही, मत्सर नाही आणि कोणताही अहंकार नाही. या ठिकाणी शंभर एक करावाला माणूस आहे. या ठिकाणी हजारो करोडची प्रॉपर्टीवालेही इथेच बसलेले आहेत. सगळे सारखे बसलेले. कोणाच्याही मनात काम वासना नाही, कोणाच्याही मनात लोभ नाही. एखादं लहान मूल जर एखाद्या माता भगिनीच्या मांडीवर जर असेल, ते जर रडत असेल तर त्याच्याबद्दल थोडी सुद्धा म्हणजे बस गप बस, ऐकू दे मला, काही विकार नाही. कारण ही समाधीची ताकद, ही ब्रह्मर्षीची ताकद, ही ब्रह्मज्ञानाची ताकद या ठिकाणी संतांच्या आणि तुमच्यामध्ये ज्या टायमाला वावरत असते. मला वेळेचं भान मी ठेवतो, कारण अनेक संत बोलले आमचे स्वामी माझे, आम्ही आमची संघच दीक्षा झाली, पण मी मोठं त्यांना मानतो, मला इथं मोठं म्हणून बसवलंय खरं, पण आमचे स्वामी ज्ञानेश्वरानंदजी महाराज ते मोठे आहेत खरंच, ते इथलं जागा त्यांची आहे. पण आता मला दिलं धक्का, इथं बसवलं, एखादी धक्का स्टार्ट गाडी असते.
आमचे स्वामी कृष्ण बोधानंदजी महाराज, आमचे गुरुबंधू नित्यानंदजी महाराज तुमच्या सर्वांच्या परिचितच आहेत. आदरणीय स्वामी सुरेंद्रानंदजी महाराज, आदरणीय प्रणवानंदजी महाराज या ठिकाणी कालपासून त्यांना इंदोरवरून स्वामीजींनी पाठवलं, जा तिथं नित्यानंदजी महाराजांना मदत करा. मी तर टायमाला आलो. आमचे महाराज रामेश्वरानंदजी महाराज, प्रेमनारायणजी महाराज, रामचैतन्यजी महाराज, ही मोठी मोठी मंडळी आहे. कसं मी जर जास्त जर बोलायला लागलो तर आपल्याकडे जुन्या लोकांना माहिती आहे, जे फेट्यावाले टोपीवाले जे लोक मोठा होते मोठा शहाण्या माणसाने पाऊस पडून गेल्याच्या नंतर मोठा हाकू नये. जर त्यांनी जर मोठ धरली तर त्याला शहाणं म्हणतील का? तसं इथं ब्रह्मज्ञानाचा सडा पडला आणि मी त्याच्यावर आपलं शेणाचा बादलीत घालून शेणाचा गरगुट आणून त्याच्यावर टाकायला लागलो. मोठं शहाणपणा ठरणार नाही. या ठिकाणी सर्व रथी महा महारथी अथरथी आहेत, पण एक कोणीतरी पुढं बसावं, कोणाला तरी पुढं असावं म्हणून मला बसवलं की संत हृदय हे आईचं हृदय असतं. संत या जगात आवणीवर येतात, काही काम घेऊन येतात, ते काम पूर्ण झाल्याच्या नंतर उभ्या पावली निघून जातात. मनुष्य किती वर्ष जगला त्याला किंमत नाही, मनुष्याने जीवनात आल्याच्या नंतर काय केलं त्याला किंमत आहे. म्हणून संत श्रेष्ठ आहेत. संतांचे चरण धरणं हे आमच्या जीवाचा आत्मकल्याणाचा मार्ग आहे. संतांनी ब्रह्मज्ञान आमच्यापर्यंत पोहोचवलं आणि म्हणून संत श्रेष्ठ आहेत. म्हणून अशा संतांच्या पुढे नतमस्तक व्हावं की ब्रह्मलीन स्वामी गोविंदगिरीजी महाराज असतील, स्वामी नारायण गिरीजी महाराज असतील, जनार्दन स्वामीजी महाराज असतील, चांगदेव महाराजजी असतील, अनेक संत या अवनीवर या भूतलावावर झाले. यांचं चरणच का धरावे, मी याबद्दल थोडासा बोलण्याचा प्रयत्न केला. खांदी भार पोटी भूक, काय प्रवचनाचे सुख आहे का नाही? आपल्याला चला आपण थोडंसं काहीतरी खाऊन आलो असतो, पण जे समाधीमध्ये जे आमचे संत बसलेले आहेत, बाबा बसलेले आहेत, त्यांनाही भूक लागली असेल, त्यांनाही नैवेद्य दाखावा लागतो, भोग दाखावा लागतो. म्हणून बारा साडेबाराच्या आतमध्ये त्या समाधीला जेवू घालायचं असतं, त्याचा प्रसाद रूपाने तो प्रसाद आम्ही ग्रहण करायचा असतो. या ठिकाणी काय कमी आहे? ज्या ठिकाणी आदरणीय आचार्य महामंडलेश्वर स्वामीजींची कृपा आहे, स्वामी नित्यानंदजी महाराज हजर आहेत आणि तुम्ही सर्व भाविक भक्त जन बाबांच्या सेवेकरीमध्ये सर्वच आहेत. आमचे मंत्री आले, रामभाऊ वगैरे, हे सर्व मिस्त्री, हे सर्व, आता सर्वांचे नावं मला घेणं अशक्य आहे, पण सर्वच पिंपळवाडीकर, सर्व पंचक्रोशीतील बाबांच्या सानिध्यामध्ये असलेले सर्वच खरोखर भाग्य आहे. मला तर वाटतं तुमच्याही चरणी नमस्कार करावा ज्यांनी ज्यांनी बाबांचं दर्शन घेतलं, कारण अशा संतांना आता पुन्हा आता आयसे कोणी होणे नाही. ज्ञानोबराया गेल्याच्या नंतर पुन्हा डबल ज्ञानेश्वर महाराज नाही. जगद्गुरु तुकोबाराय गेले, पुन्हा या अवनीवर पुन्हा तुकोबाराय नाही. छत्रपती शिवाजी महाराज गेले, पुन्हा असा महान योद्धा या भूमीवर नाही. झाशी लक्ष्मी, झाशीची राणी लक्ष्मीबाई गेल्याच्या नंतर पुन्हा अशी महाराणी या अवनीवर नाही. म्हणून जे जिवंत आहेत तेही कधी जातील मी तशी अपेक्षा करत नाही, पण बाबांना ज्यांनी पाहिले त्यांच्याही चरणी मला लालसा झाली की नमस्कार करावा. त्यांचंही एक वेळेस वर्षातून एक वेळेस फक्त चेहराही दिसला तरी बाबांना पाहिल्याची आठवण येते. एवढं बोलून मी माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो.